नमस्कार. आपण चौगाव, तालुका कुठला तुमचा? धुळे.
धुळेच.
तालुका धुळे, जिल्हा धुळे. इथं आपण आलो आहेत. आपण पपईसाठी आपले इंडिया ग्रो ब्रँडचे प्रोडक्ट दिले होते, तर खूप छान रिझल्ट आला आहे. तर आपण सरांकडनं ऐकू की बाबा त्यांनी काय काय प्रोडक्ट वापरले होते. सर, तुमचं नाव सांगा.
माझं विजय दगडू बोरसे.
हां हां काय काय प्रोडक्ट वापरलं होतं इंडिया ग्रोचं पपईसाठी?
आपण इंडिया ग्रोचं भुअस्त्र,
ओके.
MI proud,
हां,
ऑलिप आणि व्हायरस,
ओलिप, व्हायरस आणि grow magic.
Grow magic.
Okay. तर काय तुम्हाला म्हणजे तुमच्या अगोदर पपईची परिस्थिती काय होती, आता काय रिझल्ट वाटतोय?
दोन. अगोदर पपई आपली फेल झालेली होती ती.
ओके.
तदनंतर सर भेटल्यानंतर तुम्ही मार्गदर्शन जसं जसं केलं त्या पद्धतीने एक ड्रिंचिंग, दोन स्प्रे आणि एक भुअस्त्र आणि ग्रो मॅजिक जमिनीमधून
टाकलं,
जमिनीमध्ये टाकलेलं आहे ते.
बरोबर.
तर त्याचा खूप मोठा रिझल्ट मिळाला आहे आपल्याला.
बरं, म्हणजे काय रिझल्ट आहे तुम्हाला? अगोदर काय परिस्थिती होती, आता काय परिस्थिती आहे?
पानं पिवळं होत होती, फुलधारणा होत नव्हती, परत असं
ओके. ओके. माल लागत नव्हता चांगला.
माल लागत नव्हता.
ओके.
आता भरपूर रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला इंडिया ग्रोमधून.
आणि बोरसे काकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या गावामध्ये जवळपास बरेचसे लोक पपईचे बाग करतात. जवळपास 80% लोकांच्या बागा ह्या फेल झालेल्या आहेत. तर आपले प्रोडक्ट वापरून त्यांची बाग खूप चांगली ही झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो वन बाय वन. तुम्ही बघू शकता फुलधारणा वगैरे पण बघा, फुलं वगैरे भरपूर लागलेली आहेत, बघू शकता फुलं, हे फळं. त्यानंतर इकडं बघू शकता खूप छान असे फळं लागलेली आहेत बघा. आणि क्वालिटी पण पपईची एकदम छान आहे, म्हणजे कुठला डाग वगैरे काही दिसत नाहीये, बघू शकता. तर प्रत्येकाने एकदा इंडिया ग्रोचा ब्रँड हा एकरासाठी का होईना कुठल्याही पिकासाठी तुम्ही वापरू शकता. हे बघा, एकदम हिरवीगार बाग झालेली आहे. तसं आम्ही उन्हामध्येच व्हिडिओ काढला आहे, तरी पण तुम्ही बघू शकता बाग ही खूप छान दिसते. तर तुम्ही बोरसे सर, तुम्ही काय लोकांना मेसेज देऊ इच्छिता की बाबा इंडिया?
लोकांना एवढं सांगू शकतो आपण की प्रत्येकाने एक एकरासाठी का असेना वापरायला पाहिजे बुवा. जैविक येते ते, काही केमिकल मुक्त येते, विषमुक्त येते, वापरलं गेलं पाहिजे बुवा ते.
येस, सरांचं म्हणणं आहे की हां बोला,
आता मी एक एकरसाठी परत अजून शेवग्यासाठी घेणार आहे मी आता.
आता शेवग्यासाठी ते वापरणार आहे आपले प्रोडक्ट आणि इथून पुढं आपले सगळे प्रोडक्ट ते वापरणार आहे. तर प्रत्येकाने एकदा तरी इंडिया ग्रो ब्रँड हा वापरावा. Thank you, thank you very much.